Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रोटीनयुक्त अशी छान मूग डाळीची idli बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, या वाटीच्या प्रमाणे मी एक वाटी मूग डाळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतली आणि दोन तास भिजत ठेवलेली. आता हे बघा, अशी छान भिजून भिजलेली डाळ. आता हे आपण वाटून घेऊ, यातलं पाणी काढून टाकू. त्यात टाकण्यासाठी साहित्य थोडंसं दही, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण हे आपण यात वाटून घेणार आहोत. असं आपण पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि दोन दोन स्टेपमध्ये आपण हे वाटणार आहोत. हे मूग डाळ घेतली, त्यात थोडंसं दही, आंबट दही घेतलं थोडंसं, भरपूर कोथिंबीर घ्यायची, हिरवी मिरची तिखट दोन मिरच्या घेतल्यात आणि लसूण, थोडीशी हळद. आता हे आपण वाटून घेऊ. अगदी थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं हेच आपण पाणी टाकायचं मूग डाळीचंच भिजवलेलं. आता वाटून घेऊ आपण. ठेवलेलं आहे, आपण ही तयारी करणार ना तोपर्यंत तेव्हा पाणी उकळू, असं छान उकळी आली पाहिजे पाण्याला. हे बघा, आपण असं छान बारीक वाटून घेतलं. आपण इडलीचं वाटतो ना त्याचप्रमाणे वाटायचं. आता आपण यात मीठ घालून घेऊ, चवीप्रमाणे मीठ, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि idli पात्राला आपण तेल लावून घेतलेलं आहे. ही तयारी आपण अगोदरच करून घ्यायची. गरम पाणी करून घ्यायचं आणि idli पात्राला तेल लावून घ्यायचं आपण वाटतो तोपर्यंत. आता यातनं आपण मीठ टाकून घेतलं, चवीप्रमाणे मीठ. आता आपण त्यात किसलेलं गाजर, तुम्ही काही इतर भाज्या पण टाकू शकता, ढोबळी मिरची, पत्ताकोबी, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या टाकायच्या. म्हणजे त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात भाज्या पण जातात. आणि ज्यांना उडदाची डाळ तांदूळ चालत नाही त्यांच्यासाठी तर एकदम उत्तम पर्याय मूग डाळीची idli. आता आपण कांदा टाकून घेऊ, बारीक चिरून घ्यायचा एकदम कांदा, मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे.
एक कांदा मी बारीक चिरून घेतला. गाजरी अजून थोडंसं टाकते आणि मिरची आणि लसूण तर आपण यात वाटलेलंच आहे. आता हे छान असं फेटून घ्यायचं चांगलं. आता आपण यात इनो टाकून घेऊ. इनो टाकून घ्यायचं. त्यावर आपण हे थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि हलक्या हाताने मिक्स करायचं, एकदम जोरजोरात नाही करायचं, नुसतं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. idli पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण यात हे मिश्रण टाकून घेऊ. हे चांगलं आपण मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं. या, या, या निमित्ताने मुलांच्या पोटात भाज्या पण जातात. गाजरमध्ये बी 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 vitamin आहे. याप्रमाणे आपण idli पात इडल्या अशाप्रमाणे भरून घेऊ आपण मिश्रण. आपल्या एका वाटीमध्ये साधारणतः बघा बरोबर बारा इडल्या होतात. हे बघा आता याप्रमाणे आपण भरून घेतलं. आता आपण हे दहा मिनिटं आपण वाफवून घेऊ. फुल गॅस करायचा आणि आता आपण मूग डाळीच्या इडलीवर फोडणी घालू. असं तेल तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर आपण त्यात राई घालू.
मोहरी, हिरवी मिरची. तर आपण गॅस बंद केला तरी चालेल. हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडासा हिंग भाजला आणि तीळ घालायचे थोडेसे. आता ही फोडणी आपण इडलीवर टाकून घेऊ. आता ही फोडणी आपण इडलीवर टाकू. फोडणी घातल्यामुळे idli खायला अजून छान लागते. असं प्रत्येक इडलीवर थोडे थोडे टाकायचे. बघा, टाकून झाली आपली फोडणी. झाली आपली मूग डाळीची idli तयार. ही ही idli तुम्ही डाय डायबिटीस लोकांना पण चालेल, ज्येष्ठ नागरिकांनाही चालेल, छोट्या मुलांनाही चालेल आणि खूप चवीला छान लागते, पचायला एकदम हलकी. हे बघा, आपली तयार झाली मूग डाळीची idli. अशा माझ्या या पद्धतीने idli करून बघा मूग डाळीची idli. आणि माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.